तांबे कुठून आला?
तांब तांब्या त्या भरून भर का.
तेच नाही, तांबे आंघोळीचा आहे.
चिंग्या, हर्षा,
ते तिकडे खाणं चालू आहे ना.
डबा
काय कसं करते का माणसाचं
ए हर्षल, इकडे बघ.
जा तिकडं. खराब तिकडे डबा आहे. नाही.
खाण्याची ते त्याचं.
दुसऱ्याच लागते तरी. चला प्या. काय हा इकडच्या घरात टोपलेले कांदा कांदा
काय म्हणते त्या लटकेल थैली तिकडं.
इथं भाकरी झालेल्या आहेत.
भांडू राहा
इथं उन्हात तान्हात भाजी शिजत आहे.
नाही तर लाईन तर
मग ला
पा असं खाली बी बघू शकतो, खाली बघतो बघतो आणि
आली, डी नाही लाईन, लाईन डी नाही.
घंटा भरून लाव मग झालं. लाईन आली की चार्जिंग आठच आहेत.
तर इथे बघा चाललेल्या आहेत पुरणपोळीची तयारी. पुरण चालू आहे चुलीवर. अंधार किट आहे, लाईट बी गेलेली आहे. ही बघा, ही अशी डीम आहे. इथं समीर बसलेला आहे चिंग्याला घेऊन.
ज ज बाला झ झ झ झ बाला झ झ
इथं स्पेशल पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे. तर इथे रत्नागिरी हापूस आहे, म्हणून मग पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे.
आपण बाहेर गाडी पाहिजे. चल खाल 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 ठेव खाली.
इथं पीठ मळून ठेवलेलं आहे.
तुम्हाला कशाला जास्त नाही तर बोला.
इथं बघा मसाड आहे, पण तिचे दोन डोळे चमकायला लागले. आता समीरनं बॅटरी धरली म्हणून थोडा उजीड आहे.
थोडस नुसतं टाकू.
माझ्या आईचं तोंड बघा कसं झालेलं आहे घामानं. पुरण फिरव फिरव, धूर बी आहे चुलीतला. इथं समीर बॅटरी धरून उभा राहिला. इथं चिंग्या बी डोळेत आणायला लागला.
इथं माझा दादा आहे.
इथं झालेलं आहे पुरण. इथं केला माझ्या बाबानं रस.
गोडच नाहीये, काय करा?
<laughs> पाहिजे काय गोड पाहिजे परत घे ना.
आता झालेला आहे रस पण, पुरण पण झालेलं आहे.
ते कातडे देऊ मशीन टाकायचे इकडे.
आता हे पुरण गार झालं की मी बनवणार आहे पुरणपोळ्या. तर इथे बनवत आहे मी पुरणपोळी, गावठी स्पेशल चुलीवरची पुरणपोळी.
समेत आणि नाही तर उचल बाई आल्या ना व्हाय पाहिजे तिकडे घरात बरं कपडे शेती करण्यात येते की निकाल दौडणे
काय बा?
करून ठेवलो आता.
चपला लपून ठेव ठेवा. धन्यवाद. दहावी बारावी झाली तर मार्क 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 कमी पडले की चपला मार.
जर फेल झालं की चपलान का दगडा म्हणतात.
ए.